आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.
या वर्षाच्या अहवालामधील जे खऱ्या अर्थाने एकशे एक्क्याण्णव कोटीचाच तोटा होता, पण एकवीस कोटीचा नफा दाखवून एकशे सत्तर कोटीचा तोटा होता, तो दुसऱ्या अहवालामध्ये जिरून एकवीस कोटीचा धन दंडनी नक नफा म्हणून दाखवलेला आहे तो रकाना. म्हणजे असा एकशे एक्क्याण्णव कोटीचा पूर्णतः आकडेवारीमध्ये बदल करून हेराफेरी करून फार मोठा भ्रष्टाचार आणि बँकेची फसवणूक केलेली आहे. याविरुद्ध आम्ही दोन वर्षापासून म्हणजे जानेवारी तेवीसपासनं पुन्हा साखर आयुक्त यांच्याकडं पहिला तक्रार अर्ज दिलेला आहे. त्या तक्रार अर्जानंतर त्यांची शहानिशा झाल्यावर त्यांनी आर जे डी अहमदनगर यांना तो चौकशीसाठी पाठवला. त्यानंतर त्यांनी विखे कारखान्यांना वेळोवेळी तीनदा चारदा पत्रव्यवहार करून याचा खुलासा मागितला, पण विखे कारखान्यांनी केलेला हा भ्रष्टाचार किंवा आकडेवारी ही बेकायदेशीर असल्यामुळे त्यांना कोणताही खुलासा केला नाही. त्यानंतरही आम्ही त्यांना पत्रव्यवहार केले, तक्रारी केल्या की आपण हे आता आठ महिने झाले, दहा महिने झाले, आपण याची काही दखल घेऊन राहिले, किंबहुना ते तुम्हाला काहीच देणार नाहीत किंवा राजकीय दबावापोटी हा गफला तुम्ही झाकताय, दडपताय, असं ज्यावेळेस आम्ही त्यांना ठणकून बोललो त्यानंतर मग त्यांनी याच्यावर एक लेखापरीक्षक नेमले, ते सोलापूरचे आहेत बेंद्रे म्हणून, त्यांना बघायला सांगितलं आणि या चौकशी चौकशी करून पूर्ण याच्यावले शहानिशा करायला सांगितली. परंतु त्यांनी यांच्यासारख्याच कारखान्याला पत्रव्यवहार करून खुलासा मागितला घरबसल्या आणि त्यांनी याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. हे ज्यावेळेस आम्हाला एक दीड वर्षापासून लक्षात आलं, एक वर्ष आणि चार महिने झाले या गोष्टीला, मग आम्ही दोन एप्रिल रोजी आता दोन दिवसापूर्वी लोणी पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद नोंदवली आणि त्यात ही फिर्याद गुन्हा नोंदवून चौकशी करावी अशी मागणी केली. परंतु लोणी हे विखेंचं गाव असल्यामुळं, तिथं दबाव असल्यामुळं त्यांच्याकडून ते प शक्यतो गुन्हा नोंदवून चौकशी होणार नाही, ते आम्हाला सांगतील का चौकशी चालू आहे आणि ते सुद्धा असंच टांगवत ठेवतील. म्हणून आज रोजी चार एप्रिल रोजी आम्ही आता आपले जे एस पी साहेब आहे नगरचे त्यांना भेटलो, त्यांना ही तक्रार परत दिली का हे लोणी पोलीस स्टेशनला आम्ही दिलेलं आहे आणि यात जर तुम्ही लक्ष घालून याची चौकशी करून तुमच्याकडून न्याय आम्हाला मिळावा.
ही त्यांना आम्ही विनंती केली. पण तरीही पण जर आपल्याकडून न्याय मिळाला नाही तर आम्हाला पंधरा दिवसांनी उच्च न्यायालयाचे दरवाजे आमच्या ह्या खरोखरच्या लढाईसाठी आणि यांनी केलेले बेकायदेशीर आणि भ्रष्टाचारी कृत्याच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात पंधरा दिवसानंतर जाणार. यांनी गुन्हा नोंदवला नाही, आमची फिर्याद घेतली नाही तर.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.